गुढीपाडव्यापासून मराठी नववर्षाची सुरुवात होते. त्यामुळे आज पहाटेपासूनच हजारो भाविकांनी अंबाबाई मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. आज देवीची सालंकृत पूजा बांधण्यात येऊन गर्भकुटीत आंब्यासह विविध फळांची आरास करण्यात आली होती, तर देवीसमोर गुढी उभारण्यात आली होती. आज दिवसभर मंदिर परिसर भाविकांच्या गर्दीनं अक्षरशः फुलून गेला होता. आज एका दिवसात 1 लाखांहून अधिक भाविकांनी देवी दर्शन घेतलं.
शनिवार, रविवार आणि सोमवार अशा सलग सुट्ट्यांमुळे Kolhapur हाऊसफुल आहे. आज गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्ष प्रारंभ दिन. त्यामुळे नव्या वर्षाची सुरुवात अंबाबाई देवीच्या दर्शनानं करण्यासाठी अनेकांनी मंदिरात हजेरी लावली. आज पहाटेपासूनच अंबाबाई मंदिरात भक्तांची गर्दी दिसत होती. मंदिराच्या चारही प्रवेशद्वारासमोर भाविकांच्या रांगा लागल्या. अनेक जणांनी अस्सल मराठमोळा पारंपरिक पोशाख परिधान करून जगदंबेचं दर्शन घेतलं. तर गुढीपाडव्यानिमित्त आज श्री अंबाबाई देवीची सालंकृत पूजा बांधण्यात आली. देवीला साखरमाळा अर्पण करून देवीसमोर गुढी उभारण्यात आली होती. तसंच आंब्यासह विविध फळांची आरास केली होती. मंदिरातील प्रसन्न वातावरणात परस्परांना नववर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान खासदार dhananjay mahadik यांच्यासह सर्व mahadik कुटुंबियांनी देवीचं दर्शन घेतलं, तसंच भाविकांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. श्री अंबाबाई भक्त मंडळातर्फे महाद्वार चौकात ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते अंबाबाईच्या प्रतिमेचं आणि गुढीचं पूजन करून नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. यावेळी श्री अंबाबाई भक्त मंडळाचे अध्यक्ष संजय साळोखे, नंदू घोरपडे, श्रीकांत पोवार यांच्यासह मंडळाचे सदस्य उपस्थित होते. Kolhapur च्या शाश्वत विकासासाठी प्रतिष्ठित उद्योगपतींसह विविध क्षेत्रातील दिग्गजांनी एकत्र येऊन Kolhapur फर्स्ट ही चळवळ सुरू केली आहे. त्याबद्दलचे स्टिकर्स वाहनांवर लावण्याचा उपक्रम आज खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते पार पडला. यावेळी उद्योगपती सुरेंद्र जैन यांनी Kolhapur फर्स्टची माहिती दिली. कार्यक्रमाला खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.